ए, कुठे आहे रे तो रव्या?
ए रव्या, चल बाहेर ये.
काय रे?
आला का पिंट्या, हे दोघाला उचलून आपटलं का?
खरंच केला का? चल माघारी.
आयला पिंट्या, थोड्यासाठी खांबा जायला का? काय होतंय, चल दोघं मिळून हाणू त्याला धरून.
नाही नाही, चल हाणूच त्याला. कार आमच्या दोस्ताला ताप देतोय?
तुला सुट्टीच नाही आता.
तुला आज हाणणार म्हणजे हाणणार आज.
आमच्या दोस्तासाठी आम्ही आज काय पण करणार.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी.
आयला अन्या, तिकडे दोन खंबे आहेत.
आयला पिंट्या, खरंच केलं का? एक पेक्षा दोन भारी.
दोघाचं काम होईल, दोघाला एक एक खंबे होईल.
एकच नंबर काम होतंय मग. तुझा काय रे समज आमच्या रवी भाईला ताप द्यायचा?
तू जर रवी आमच्या ताप दिला, तुझा हात पायच मोडील.
परत आमच्या रविबायावर बांधायचं नाही.
परत रविबाईच्या नादी लागायचं नाही.
रविभाया, आमच्यासारखे दोस्त असल्यावर द्यायचंच नाही अजिबात.
सुट्टीत देत नाही एकेकाला. हा ना, मला काय दम निघा ना, फोड खांबे पटकीन.
अरे पिंट्या, मला तरी कुठे दम निघतोय, चल बस.
का रे, आमच्या पिंटू बाई संग वाटतोस काय?
परत लागशील का आमच्या पिंटू भाईच्या नादी? पिंटू भाया, काळजी करू नको, दोघं तुझ्याच बरोबर आहे.
तुझ्यासाठी सुट्टी देणार नाही कोणाला.
आला का तुमच्यासारखी जोडीदार असल्यावर का मला पण अटॅक येऊन मारताल की का ती? दोन खांब बघितले, गेल्यावर तिकडे पळत लगेच. चला बस आता.